नमस्कार मित्रांनो, कशा सगळे? मी PRAJESH PARTE तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहे अशा ठिकाणी जे तब्बल पाच हजार वर्ष जुनं आहे, म्हणजे सर्वात जुनं म्हटलं तरी चालेल. इजिप्तचे जे पिरॅमिड आहेत त्याच्या पण अगोदरचं हे एक शहर आहे, ते शहर बघण्यासाठी आलं आहे. आणि ह्याची नोंद unescoची वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये झालेली आहे. ह्याच्या अगोदरसुद्धा आपण अशा बऱ्याच साईट गुजरातमध्ये बघितलेत. एक म्हणजे dholavira हडप्पाकालीन गाव, आणि हे सुद्धा हडप्पाकालीनच गाव आहे सिंधू संस्कृतीचं. आणि दुसरं जे ह्याच्या अगोदर आपण बघितलं होतं दोन तीन महिन्यापूर्वी, ते म्हणजे dholavira हडप्पाकालीन गाव. दुसरं पाटणची वाव, तिसरं अडलजची वाव म्हणजे स्टेपवेल विहीर आहे, ह्या दोन. आणि चौथं म्हणजे आपलं सूर्यमंदिर, मोढेराचं सूर्यमंदिर, लक्ष्मीविलास पॅलेस गायकवाडांचं बडोद्याचं. आणि ह्याच्या एक शेवटचं राहिलं ते म्हणजे चंपानेर पावागड आर्किओलॉजिकल पार्क. तसंच हे आहे, आज आपण बघायला आलो आहोत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू, शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ मस्त होणार आहे. फक्त टायमिंग चुकलं आहे कारण की मी पावसाळी आलो आहे आणि इथले जे जमिनीत गाडलेल्या वस्तू त्या भेटलेल्या आहेत त्या मला असं वाटतं पाण्याने बुडल्या असतील, पण असं जेवढं बघायला भेटेल तेवढं मी तुम्हाला दाखवेल. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच्या आता जाऊन सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चलो तो फिर शुरुआत. लोथल जाना है,
बैठो।
पचास रुपये लेगा। इधर ही तो है, तो उतर दो
चालीस दे देना चला।
ना भाई, उतर दो, इधर तीन किलोमीटर के आसपास है.
तो कितने में जाते हो?
आप इतना थोड़ी लेते हैं.
तीस दोगे?
हाँ चलो.
हाँ.
मित्रांनो, अहमदाबादपासून ऐंशी किलोमीटरचा प्रवास केल्यानंतर आपण पोहोचलो आहे लोथलला, जिथे आहे चार ते साडेचार हजार वर्षापूर्वीचं एक प्राचीन शहर आणि बंदर. इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे आणि ह्याच्याच समोर आहे बघा, ते एक संग्रहालय होतं आहे, ज्याच्यामध्ये इथे जेवढ्या वस्तू सापडल्या होत्या त्या ठेवण्यात येणार आहेत आणि ह्या गावाची माहिती संपूर्ण तुम्हाला तिथे दाखवण्यात येणार आहे. आता सध्या त्याचं पन्नास टक्के काम पूर्ण झालं आहे, अजून पन्नास टक्के काम बाकी आहे, त्यामुळे आता आपण जाऊ शकत नाही. त्यामुळे आपण जाणार आहोत आता पहिलं लोथल शहराकडे. मित्रांनो, इथे आपण पाहणार आहोत एक बंदरगाह, दुसरं म्हणजे गोदाम, जे बंदरगाहमध्ये जेवढं सामान यायचं, माल यायचा तो साठवून ठेवण्यासाठी एक गोदाम बनवण्यात आला होता. ही याची पार्किंग आहे. आणि दुसरं म्हणजे किल्ला आहे छोटासा टप्पूवरती बांधण्यात आलेला. चौथं म्हणजे एक कारखाना आहे, इथे कारखानासुद्धा होता मणी बनवायचा, तो सुद्धा आपण पाहणार आहोत. आणि कामगार वर्ग जो होता त्यांच्यासाठी सुद्धा एक खालचं शहर असं बनवण्यात आलं होतं, जे किल्ल्याच्या खालच्या बाजूला बनवण्यात आलं आहे. आणि त्याच्याच बाजूला एक स्मशानभूमीसुद्धा आहे, तीसुद्धा आपण शेवटला पाहणार आहोत. चला तर मग आता आपली एंट्री झाली लोथल शहरामध्ये आणि आतमध्ये प्रवेश करताच आपल्याला ह्या पाट्या बघायला भेटतात, ज्याच्यावरती या लोथल बंदराची माहिती लिहिण्यात आली. चला आता पुढे जाऊ. मित्रांनो, असं सांगण्यात येते की चार हजार वर्षापूर्वी ह्या शहरामध्ये जेवढे रस्ते होते ना, तेवढे रस्ते हे मातीच्या विटांपासून बनवण्यात आले होते. म्हणूनच आत्तासुद्धा जेवढं काम करण्यात आलं नवीन, आणि हा रस्ता आपण जो चालतोय तो सुद्धा पूर्वीसारखा वाटावाच म्हणूनच हे विटांपासून बनवण्यात आलं आहे. आता आपण जाणार आहोत बंदराकडे, जे आपल्या उजव्या हाताला आहे आणि समोरच गेल्यावर किल्ला, गोदाम आणि शहरं बघायला भेटणार आहेत. पहिला आपण जाणार आहोत बंदराकडे, जे गावाच्या सुरुवातीलाच आपल्याला बघायला भेटतं. मित्रांनो, मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला म्हटलं होतं की पावसाळा असल्यामुळं आपल्याला थोडंफार कमी बघायला भेटेल, कारण की कालच इथं भरपूर पाऊस पडला होता आणि त्यामुळे हे बंदर पूर्णपणे भरलं गेलं आहे. त्यामुळे आपल्याला असंच दिसणार आहे. पण मी तुम्हाला शेजारीच दाखवतो आहे, बघा हे असं बंदर आहे जे आपल्याला बघायचं होतं, पण आता पाणी भरल्यामुळे आपल्याला आता बघायला भेटणार नाही. पण इथून ह्या बंदराची सुरुवात होते आणि हे बंदर आत्तापर्यंत सापडलेलं सर्वात मोठं, म्हणजे अजूनपर्यंत जेवढ्या वस्तू सापडल्या जुन्यातल्या जुन्या, त्यांच्यापैकी हे सर्वात मोठं आणि जुनं बांधकाम आहे जे विटांपासून बनवण्यात आलं आहे. मित्रांनो, असं सांगण्यात येतं की ह्या बंदरा शेजारून साबरमती नदीचा एक प्रवाह व्हायचा आणि त्याच्यावरतीच हे बंदर बनवण्यात आलं होतं. पण काही वर्ष इथे वारंवार येणाऱ्या पुरामुळे ही लोकवस्ती इथून दुसरीकडे स्थलांतरित झाली. ही एक विहीर आहे जे बंदरा शेजारी तुम्हाला बघायला भेटते. आता याच्यावरती जाळी टाकण्यात आले. हे बघा, आतमध्ये पाणी आहे. जेवढं तुम्ही बांधकाम बघाल ना, हे पूर्ण बांधकाम हे पक्क्या विटांपासून बनवण्यात आले. मातीच्या विटासुद्धा आहेत आणि रेतीपासून बनवण्यात आलेल्या, वाळूपासून बनवण्यात आलेल्या विटासुद्धा तुम्हाला बघायला भेटणार आहेत. चला आता पुढे जाऊ. मित्रांनो, बंदराच्या शेजारी हे समोर तुम्हाला गोदाम बघायला भेटणार आहे, ज्याच्या बाजूलाच किल्लासुद्धा आहे. आता आपण आहोत गोदामाच्या समोरच्या बाजूला आणि ह्या विटा तुम्हाला काळ्या रंगाच्या बघायला भेटणार आहेत. हे बघा, थोडंफार वाळूचा वापरसुद्धा या विटांमध्ये केला आहे असं दिसण्यात येत आहे. हे बघा, जहाजांमधून लोड आणि अनलोड केलेला माल इथे आणून साठवण्यात येत होता आणि मग इथूनच मग पुढे जिकडे पाठवायचं आहे त्या मार्गे पाठवण्यात येत होता. त्याच्या शेजारी मित्रांनो आपण पाहणार आहोत एक किल्ला, जो येथील मुख्य रहिवासी होते, म्हणजे राजे टाईप म्हटलं तरी चालेल, राजा वगैरे असतील त्यांच्यासाठी ही घरं बनवण्यात आली होती. मित्रांनो, किल्ला हा बंदरापासून थोड्याशा उंच भागावर बनवण्यात आला होता, कारण की पाण्याचा वगैरे त्रास होऊ नये म्हणून. आणि हे त्यावेळी केलेले बांधकामाचे काही अवशेष इथे सापडण्यात आले आहेत. घरं होती छोटी छोटी, त्याच्यामध्ये बाथरूम, ड्रेनेज लाईन हे सर्व आपल्याला आता बघायला भेटणार आहे. हे सुद्धा विटांपासूनच बनवण्यात आले होते. खालचा पाया आहे तोच फक्त आपल्याला आता बघायला भेटणार आहे. हे बघा, हे मला वाटतं बाथरूम होतं त्यावेळी.
आणि त्याचा त्याच्यातून बाहेर पडणारं पाणी ह्या मार्गे काढण्यात येत होतं. हे बघा, हे ड्रेनेज लाईन आहे, तीसुद्धा विटांपासून बनवण्यात आले. असं सांगण्यात येतं की या किल्ल्यावरती बारा घरं होती समान आकाराची आणि त्याच्या आतमध्ये सेम बारा बाथरूम बनवण्यात आले होते आणि त्यातून जो बाहेर पडणारं पाणी आहे ह्या छोट्या ड्रेनेजमधून एका मुख्य ड्रेनेज लाईनमध्ये जायचा, जो जमिनीखालून बाहेर काढण्यात आला होता आणि बंदराचं जे पाणी आहे त्याच्यामध्ये ही ड्रेनेज लाईन सोडण्यात आली होती. मित्रांनो, हे एक भांडं आहे जे त्यावेळी साप सापडलं होतं. आता जसं सापडलं होतं तशाच अवस्थेत आपल्याला पाहता यावं म्हणून ते त्याने सिमेंटने जॉईंट केलं आहे. जो आपण पहिला हडप्पा गाव बघितला होता ना, त्याच्यापेक्षा हे हडप्पाकालीन गाव थोडंसं वेगळं आहे, कारण की हे पूर्ण पक्क्या विटांपासून बनवण्यात आलं आहे. बघा, एक छोट्या छोट्या खोल्या आहेत आणि जे आपण धोलावीराला जे गाव बघितलं होतं ना ते पूर्णतः दगडांपासून बनवण्यात आलं होतं. तिथे कोणत्याही मला विटांचा वापर बघायला भेटला नाही. जर तुम्हाला ती व्हिडिओ बघायची असेल ना तर त्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे, तुम्ही जाऊन ती व्हिडिओ बघू शकता. मित्रांनो, ह्या विटा आणि आपण पहिल्या विटा बघितल्या त्याच्यामध्ये थोडाफार फरक आहे. ह्या अशा वाटतात की रेती वाळूपासून बनवण्यात आलेत आणि ह्या बघा, ह्या विटा आहेत ना त्या मातीपासून बनवण्यात आल्या. हे बघा, हे किल्ल्यावरचं जेवढं आपण बांधकाम बघतोय ना हे किल्ल्यावरचं आहे. हे बघा, ह्या विटांमध्ये आणि त्या विटांमध्ये थोडाफार फरक आहे. ह्या लाल आहेत आणि त्या काळ्या रंगाच्या आहेत, कारण की त्या वाळूपासून बनवण्यात आल्या. असं सांगण्यात येतं की ह्या किल्ल्यावर जेवढी घरं बनवण्यात आलीत ना तेवढी घरं एकाच आकाराची होती आणि त्याच्यामध्ये बनवण्यात आलेला बाथरूमसुद्धा एकाच आकाराचा होता. म्हणजे असं नाही की एक घर वेगळ्या आकाराचं आहे, दुसरा घर दुसऱ्या आकाराचं आहे, सगळी घरं एकाच आकारात बनवण्यात आली होती. आणि त्यांचीही ड्रेनेज लाईन समोर तुम्हाला दिसते. जेवढी घरं होती त्यांच्यातून जो सांडपाणी बाहेर पडत होता त्या सांडपाण्याला बाहेर काढण्यासाठी ही पूर्ण मोठी अशी ड्रेनेज लाईन बनवण्यात आली होती. आणि इथूनच समोरूनच मी तुम्हाला मगाशी बोललो होतो की ही ड्रेनेज लाईन जी मुख्य ड्रेनेज लाईन आहे ना तिला जाऊन मिळत होती, जी जमिनीखालून बंदरामध्ये काढण्यात आली होती. मित्रांनो, ह्याच किल्ल्याच्या शेजारी कोपऱ्यावरती ही दुसरी विहीर आपल्याला बघायला भेटते. हे बघा, ही किल्ल्याच्या शेजारीच आहे आणि पहिली जी आपण विहीर बघितली होती ती बंदराच्या शेजारी होती. हे बघा, हे बांधकामसुद्धा विटांचंच आहे. पूर्ण जेवढं बांधकाम तुम्ही बघाल ना हे मातीच्या विटा नाहीतर मग वाळूच्या विटा. हे बघा, हे ह्या विटांमध्ये फरक आहे. मला वाटतं माती आणि वाळू मिक्स करून ह्या विटा बनवण्यात आल्या होत्या, ज्या आता काळ्या रंगाच्या आपण बघितल्या. हे बघा, हा किल्ला आहे आणि इथूनच आता आपण जाणार आहोत कारखान्याकडे, जे किल्ल्याच्या मागच्या बाजूला आहे. म्हणजे आपण जिकडून सुरुवात केली होती ना त्याच्या मागच्या बाजूला हे भट्टी आणि नगरक्षेत्र आपल्याला बघायला भेटणार आहे. मित्रांनो, असं सांगण्यात येतं की ह्या ठिकाणी म्हणजे कारखान्यामध्ये सहाशेपेक्षा जास्त मणी सापडले होते आणि एक चेंबरसुद्धा सापडला आहे, तो सुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. पुढच्या बाजूला आहे. हे समोर दिसतं तो कारखाना आहे आणि ह्या कारखान्यामध्ये अकरा खोल्या येते असं सांगण्यात येतं आणि त्या अकरा खोल्यांच्या शेजारी एक अंगणसुद्धा बनवण्यात आलं होतं. हे बघा, हा पूर्ण एरिया दिसतोय ना तुम्हाला, हा कारखाना आहे.
मणका कारखाना, कारण की इथे ज्या वस्तू सापडल्या होत्या ना त्याच्यावरून असं सांगण्यात येतं की हा कारखाना आहे म्हणून. यातल्या वस्तू तुम्हाला बघायच्या असेल तर संग्रहालयामध्ये जाऊन तुम्ही बघू शकता. आता सध्या संग्रहालयाचं काम चालू आहे. हे बघा, हे त्यावेळचे अवशेष आहेत जे तुम्हाला आता अशा अवस्थेत बघायला भेटतील, कारण की चार ते पाच हजार वर्षापूर्वीचं असल्यामुळे तुम्हाला हे असेच बघायला भेटणार आहेत. ही बघा, ही भट्टी आहे जी सध्या आपल्याला अशा अवस्थेत बघायला भेटते, कारण की खराब होऊ नये म्हणून. हे बघा, एक मोठी अशी रूम आहे, त्याच्यामध्ये ही भट्टी बनवण्यात आली आहे. काही मणीसुद्धा इथे सुद्धा सापडले होते आणि ही पाटी लावण्यात आली ज्याच्यावरती गुजराती, हिंदी आणि इंग्लिशमध्ये माहिती देण्यात आली. मित्रांनो, तुम्ही कुठेही जा, जे ठिकाण unescoची वर्ल्ड हेरिटेज साईट याच्यामध्ये नोंद करण्यात आले त्या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही प्रकारची गैरसोय होणार नाही याची खात्री मी देऊ शकतो. कारण की जेवढ्या जेवढ्या साईट्स मी सु स्वतः बघितलेत ना तेवढ्या ठिकाणी पूर्णपणे त्या स्थलाची माहिती आणि व्यवस्था एकदम प्रॉपर करण्यात आली. हे बघा, आता आपण चाललो आहे कब्रस्तान आणि नगर क्षेत्राकडे, म्हणजे स्मशानभूमी आहे याच्या पुढे आणि समोरच आपल्याला दिसतंय ते आहे लोअर टाऊन, म्हणजेच जे कारखान्यात काम करणारी लोकं होती ना त्यांच्यासाठी ही घरं बनवण्यात आली होती. हे सुद्धा काम एकदम प्रॉपर आणि व्यवस्थित करण्यात आलं आहे. बघा, पूर्ण प्लॅनिंगने हे काम करण्यात आलं होतं. हे बघा, आता आपण आहोत कारखान्यातील लोकांसाठी बनवण्यात आलेल्या वस्तीकडे. हे बघा, लोअर टाऊन. इथे सुद्धा आपल्याला एकाच आकाराचे रूम, एकाच आकाराचे बाथरूम असे बघायला भेटतील, जे आपण किल्ल्यावरती बघितले होते त्याच आकाराचे सांगाडे तुम्हाला इथे बघायला भेटणार आहेत. काही दुकानं सुद्धा इथे होती असं सांगण्यात येतं, जे येथील लोकांसाठी बनवण्यात आलं होतं. मित्रांनो, दोन्ही बाजूला एकाच आकाराची घरं तुम्हाला बघायला भेटणार आहेत आणि मधूनच जाणारा हा रस्ता तो सुद्धा विटांपासूनच बनवण्यात आला होता. मी तुम्हाला सुरुवातीला जसं दाखवलं होतं त्याच पद्धतीचा रस्ता इथे बनवण्यात आला होता. आत्ता फक्त गवत दिसते, कारण की पावसाळा असल्यामुळे मी तुम्हाला सुरुवातीला बोललो होतं की पावसाळा असल्यामुळे काही वस्तू आपल्याला बघायला भेटणार नाहीत. हे बघा, हा जो रस्ता आहे तो पुढपर्यंत आपल्याला दिसेल. हे बघा, आणि याच्याच डाव्या बाजूला कब्रस्तान आहे, म्हणजे स्मशानभूमी आहे, ते येथील लोकांसाठी बनवण्यात आले होते. हे बघा, हे खालच्या लोकांचं म्हणजेच कामगार लोकांचं वसतिगृह आहे. हे बघा, सेम आकाराचं बाथरूम, सेम आकाराचं रूम, अशा ह्या पद्धतीचं ही वस्ती होती आणि मधूनच जाणारा हा रस्ता, हा मुख्य रस्ता आहे आणि त्याच्या आतमधून सुद्धा मी सुरुवातीला दाखवलं तसं एक रस्ता होता. हे बघा, कब्रस्तान आहे इकडे. चला आता त्या बाजूला जाऊ. हे बघा, इकडे जास्त काय बघायला भेटत नाही, हे पूर्ण जंगल आहे पुढे आणि काही छोट्या मोठ्या वस्तू आहेत, अवशेष आहेत, ते आपण हे बघा, हे तुम्हाला मी दाखवतोयच.
पूर्णपणे पक्क्या विटांनी बनवण्यात आलेलं हे पहिलंच आणि सर्वात जुनं स्थान आहे असं सांगण्यात येतं. मित्रांनो, पहिल्यांदा जेव्हा हडप्पाकालीन म्हणजे सिंधू संस्कृतीतली जे गावं सापडली होती ती आजच्या पाकिस्तानमध्ये आहेत आणि ज्या ठिकाणी पहिल्यांदा सापडली त्या ठिकाणाचं नाव होतं हडप्पा. त्यामुळं आत्ता जेवढी गावं सापडतात ना तेवढ्या गावांना हडप्पाकालीन संस्कृती म्हटलं जातं, कारण की पहिल्यांदा ज्या ठिकाणी जे सापडलं जातं त्याच ठिकाणाचं नाव त्या संस्कृतीला देण्यात येतं. आत्ता हे गावसुद्धा हडप्पाकालीनच आहे, पण हे लोथल गाव आहे, पण सेम असल्यामुळं ह्यालासुद्धा लोथल हडप्पाकालीन गाव तुम्ही म्हणू शकता. हे सर्व बघताय ना, हे सर्व आता कब्रस्तान आहे, याच्या पुढे काय नाही आणि मी जाणारसुद्धा नाही, कारण की काही बॅनर वगैरे दिसत नाही. बघा, हे त्याचे अवशेष आहेत. हे बघा मित्रांनो, असेच दोन तीन ठिकाणं गुजरातमध्ये आहेत. जे आपण पहिलं बघितलं होतं ते dholavira कच्छमध्ये आहे, ते भुजमध्ये आहे ते, आणि दुसरंसुद्धा भुजमध्येच आहे जिथे आपण काही दिवसांनी जाणारच आहोत. आत्ता सध्या राजस्थानमध्ये सुद्धा हडप्पाकालीन एक गाव भेटले, ते लगभग चार एक हजार वर्षापूर्वीचं आहे, तिथेसुद्धा आपण जाणार आहोत. राजस्थान आणि मध्य प्रदेशच्या बॉर्डरवरती ते गाव आहे आणि हे म्हणजे लोथल. हे बघा, अशीच काही ठिकाणं आपल्याला साऊथमध्ये सुद्धा बघायला भेटणार आहेत, तिथेसुद्धा आपण जाणार आहोत. हे बघा, हे किल्ल्यावरचं बाथरूम आहे आणि त्या बाथरूमचं पाणी बाहेर निघण्यासाठी हे असं बनवण्यात आलं होतं ड्रेनेज लाईन. मी सुरुवातीला तुम्हाला तो पूर्ण किल्ला दाखवला होता, पण हे राहिलं होतं, त्यामुळे मी तुम्हाला हे दाखवतो. हो, पाण्यासकट तुम्हाला आता बघायला भेटणार आहे बाथरूम आणि त्याच्यातून बाहेर पडणारं पाणी आणि ही त्याची ड्रेनेज लाईन. मित्रांनो, जर तुम्हाला इथपर्यंत यायचं असेल ना तर थोडीशी कसरत करावी लागेल. तुमच्या इथून अहमदाबादपर्यंत कसेही या, अहमदाबाद रेल्वे स्टेशन, नाहीतर मग रेल्वे स्टेशनला आलात तर कालूपूर मेट्रो स्टेशन आहे, त्याच्यामध्ये बसायचं आहे मेट्रोमध्ये आणि मग तिथून जायचं आहे गांधीग्राम. आणि गांधीग्रामवरून एक ट्रेन येते सकाळी सात आणि नऊच्या आसपास दोन ट्रेन येतात. तिच्यानंतर तुम्हाला ट्रेन भेटणार नाही असं मला वाटतं आहे, त्यामुळे तिच्यात बसून तुम्ही इथपर्यंत येऊ शकता. म्हणजे लोथल बुकरी म्हणजे जे हडप्पा गाव आहे त्याच्यापासून पाच ते सहा किलोमीटरच्या आसपास हे लोथल बुकरी स्टेशन आहे आणि मग तिथे उतरून तुम्ही रिक्षा किंवा लिफ्ट मागत इथपर्यंत येऊ शकता. चला मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. चला तर मग आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.